अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी पाण्यातून करावी लागे कसरत. प्रशासनाचे होते दुर्लक्ष, ग्रामस्थांनी लोकसहभागातून बनवला sakav. मुरबाड तालुक्यातील फांगुळगव्हाण, साखरवाडी आणि निरगुडापाडा येथील सत्तर ते ऐंशी विद्यार्थ्यांना मोरोशी आश्रमशाळेत शिक्षणासाठी फांगुळगव्हाण या गावाजवळील ओढ्याच्या पाण्यातून जीवघेणा पायी प्रवास करावा लागत होता. या ओढ्याला sakav नसल्यानं विद्यार्थ्यांना पाण्यातूनच प्रवास करावा लागत असे. काही दिवसांपूर्वी एक विद्यार्थी वाहून जाता जाता वाचला होता. या ठिकाणी प्रशासन दुर्लक्ष करत असल्यानं शेवटी फांगुळगव्हाण येथील ग्रामस्थांनी लोकसहभागातून वर्गणी गोळा करत आणि अंगमेहनतीनं या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं sakav बांधला असून येथील शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा पाण्यातून त्रास कमी झालाय. या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत असून प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Breaking news Marathi, Murbad.